तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.
नमस्कार, मी विकास मिरगणे. VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत. चर्चा करतोय कर्जतच्या राजकारणासंदर्भात. नगरपालिकेच्या निवडणुका जाहीर झालेल्या नसल्या तरी ज्या प्रभाग रचना जाहीर झालेल्या आहेत, अनेकांचे आरक्षण गायब झालेले आहेत. याच निमित्त स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीनिमित्ताने जे सगळेच राजकीय पक्ष कामाला लागलेले आहेत, सुधा घारे सुद्धा मॅरेथॉन बैठका विचारविनिमय करताना दिसून येत आहेत. त्याच दृष्टीने खोपोलीमध्ये सुधा घारेंनी लक्ष घालायला सुरुवात केलेली आहे. कारण खोपोली नगरपालिकेच्या निवडणुकीनिमित्त सुधा घारे पुन्हा एकदा खोपोलीमध्ये आपली कशी सत्ता येईल, अनेक वर्ष सुरेश लाडांची नगरपालिकेमध्ये सत्ता होती. गेल्या वेळेस सुद्धा जो राष्ट्रवादीचा नगराध्यक्ष महिला होती ती सुद्धा सुरेश लाडांच्या नेतृत्वाखाली नगराध्यक्ष बसवलेले गेले होते. आता मूळ पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता यावी याच दृष्टीने सुद्धा घारे कामाला लागले दिसून येत आहे. आणि तटकरेंना म्हटलेलं आहे, मला बक्षीस जेव्हा किंवा मला पुरस्कार केव्हा मिळेल तर या सगळ्या महानगरपालिका ज्या आहेत त्या आपल्या ताब्यात असल्या पाहिजे, असं त्यांनी सत्काराला उत्तर देताना म्हटलंय. त्यामुळे या सगळ्या तिन्ही नगरपालिका निवडणुकीनिमित्तानं सुधा घारे मॅरेथॉन बैठक मोर्चेबांधणी करता दिसून येत. मग आता खोपोलीमध्ये जे नाराज नेते, माजी नगरसेवक, काही माजी नगराध्यक्ष हे पुन्हा एकदा सुधा घारेंच्या राष्ट्रवादीत अर्थात तटकरेंच्या राष्ट्रवादीमध्ये येण्याचा प्रयत्न करतायत. काही मग शिंदेच्या शिवसेनेतले नाराज आहेत, आमदारांना काही नाराजी असू शकते, मग इतर भाजपातले काही नाराजी असू शकते. याच अनुषंगाने जर आपण विचार केला तर आगामी काळामध्ये सुधा घारे राजकीय पारडं आपलं जड होण्यासाठी खोपोली विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने जर आपण बघितलं तर अनेक सुधा घारे खोपोलीमध्ये मागे पडले होते. याच अनुषंगाने आता मग सुधा घारेने खोपोलीवर लक्ष द्यायला सुरुवात केली. मग ते बारीक सारीक गोष्टीचा विचार करून जे आहेत खोपोलीमध्ये आपली सत्ता यावीच. खोपोली हे अर्थकारण मोठ्या प्रमाणात एकेकाळ खोपोली नगरपालिका खूप महत्वाची मानली जाते होती आणि मोठ्या प्रमाणात इथं विकास करता येईल किंवा ते मोठ्या प्रमाणात इथं निधी आणता येईल याच दृष्टीने जे सुधा घारे प्रयत्न करताना दिसून येते. त्यामुळे 7 ते 8 माजी नगरसेवक येत्या काही दिवसामध्ये सुधा घारेंच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये तटकरेंच्या नेतृत्वाखाली पक्षप्रवेशाचा कार्यक्रम मुंबईत किंवा खोपोलीमध्ये पार पडू शकतो. त्यामुळे सुधा घारे पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेसची मोर्चेबांधणी करताना दिसून येत आहे. त्यामुळे आता कुठेतरी खोपोलीमध्ये घारेंचं लक्ष लागले दिसून येत आहे. आता मग ते नगरसेवक कोण, ते कशासाठी येत आहेत, त्यांना तिकीट दिली जाणार आहेत का, काय त्यांची नाराजी आहे का, कशा पद्धतीने. त्यामुळे येत्या काही दिवसामध्ये 2 ते 3 दिवसामध्ये हा भूकंप होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. त्यामुळे सुधा घारेंच्या या पक्षप्रवेशाकडे लक्ष लागून राहिले. तर मग सुधा घारे काय कुणाला घेतायत, कुठल्या ज्यांचा TRP वाले घेतायत की ज्यांचा TRP नसण्यावाल्यांना घेतायत, हे पाहणं सुद्धा महत्वाचं ठरणार आहे. त्यामुळे पक्षात अनेक येत आहेत पण त्यांचं ऑडिट सुद्धा झालं पाहिजे.
हे महत्त्वाचं आहे. धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी. मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.